नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आणि सगळ्यात पहिले यूट्यूबला धन्यवाद देते, कारण की आज माझं चॅनल जे आहे ते हाफ मॉनिटाईज झालेलं आहे आणि ते सगळं जे काही झालेलं आहे हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी मला भरभरून प्रतिसाद दिला आहे, माझ्या व्हिडिओला लाईक केलं आहे आणि मेन म्हणजे व्ह्यूज चांगले आलेत माझ्या व्हिडिओला. मी दोनच महिन्यामध्ये माझं जे चॅनल आहे मी ते मॉनिटाईज केलेलं आहे. ते पण हाफ मॉनिटाईज झालेलं आहे, पूर्ण नाही झालं पण हाफ मॉनिटाईज झालं आहे. पण हो, हे माझं यशच आहे. कारण काय माहिती का, तीन वर्ष झाले तीन वर्ष झाले होते मी चॅनल बंद केलं होतं. म्हणजे मी पूर्ण सांगायचं झालं तर बघा, मी पूर्ण सांगते तुम्हाला माझी कहाणी, मी कसं स्टार्टिंग केलं होतं आणि काय प्रॉब्लेम्स आले त्याच्यामुळं मी चॅनल बंद केलं होतं. आणि मग नंतर मी चालू केलं आणि ते दोनच महिन्यामध्ये हाफ मॉनिटाईज झालं. बघा, मी दोन हजार तेवीसमध्ये हो दोन हजार तेवीसमध्ये मी चॅनल ओपन केलं होतं. असंच मी व्हिडिओ बघत होते एक जणांचे, तर त्यामध्ये एक व्हिडिओ आला होता की हो यूट्यूबहून काहीतरी आपल्याला पैसे कमवण्याचा मार्ग आहे म्हणून यूट्यूब वगैरे. मग मला वाटलं की हो बाबा आपण चालू करू शकतो, आपण comedy व्हिडिओ वगैरे टाकू शकतो. तर मग मी काय केलं, ते जे चॅनल आहे मी ते काय केलं, रात्री उठले आणि माझ्या नवऱ्याला सांगितलं आणि काय नाही, मनानीच चॅनल ओपन केलं आणि त्याच्यावर मग मी काय केले, दुसऱ्या दिवशीपासून व्हिडिओ टाकू लागले. ते पण कोणते व्हिडिओ, आपलं असंच कॉमेडियन वगैरे वगैरे असे. मग अचानक मग एक दिवस त्यांनी बघितलं तर ते मला म्हणाले की बाबा तू व्हिडिओ काऊन टाकू लागली, चांगला नाही, लोकं हसतात असं तसं. आणि मी काय केलं माहिती का, माझ्या ज्या मैत्रिणी होत्या, जे शेजार पाजारचे होते, त्यांच्या मोबाईलवरून मी काय केलं, माझ्या चॅनलला सबस्क्रायबर्स केले. असे दहा पंधरा सबस्क्राईब झाले होते. पण मग त्यानंतर काय झालं, मग मी परत मग मी काय केलं, थोड्या म्हणजे तरी पण नाही नाही म्हणता म्हणता मला पंधरा एक दिवस झाले होते. पंधरा एक दिवसानंतर मग मी काय केलं, बघितलं की माझी व्हिडिओ म्हटलं हो आता माझ्या व्हिडिओला नाही म्हणून कितीतरी काय म्हणजे कितीतरी म्हणजे कितीतरी म्हणता म्हणण्यापेक्षा सात आठ सात आठ लाईक्स वगैरे व्ह्यूज असे यायला लागले. मग त्याच्यानंतर मग मला वाटायला लागले की बाबा सात आठ तरी येत आहे, कसे की नाही होत, ठीक आहे चालू ठेवू. पण मग काय झालं माहिती का, मला शेजार पाजारचे हसत होते, दुकानात गेले तर लोकं मला नाव ठेवत होते, म्हणत होते तू हे व्हिडिओ बनवते, यूट्यूबला टाकते, लोकं हसतात. मला खूप जण मग त्याच्यामुळं मला इतका राग आला, मी काय केलं, यूट्यूबच बंद करून टाकलं. मी त्याच्यावर व्हिडिओच टाकणं बंद करून टाकलं. आणि मग काय झालं, मग आत्ता दोन महिन्यापूर्वी मग मी असंच मोबाईल बघत होते. दोन हजार तेवीसमध्ये ओपन केलं आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये मी ते <laughs> मोबाईल बघत होते माझा माझा. तर मग त्याच्यामध्ये मी बघितलं परत त्या ताईचा व्हिडिओ परत माझ्यासमोर आला.
ते त्या स्वामींची सेवा करते बघा. मग मी बघितलं, त्यांनी सांगितलं की त्यांची पेमेंट झालं, पहिलं पेमेंट वगैरे आलं त्यांना यूट्यूबकडून. मग मी बघितलं ते, मग मी म्हटलं यार आता आपण असं पण आपण स्टडी करतो आहे, ठीक आहे, आपण पण स्वामींची सेवा करतो, तर मग आपण का बरं नाही व्हिडिओ टाकू, आपण काय करू स्वामींच्या सेवेवरच आपण थोडेसे व्हिडिओ टाकू. मग मी काय केलं, परत व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केली. मग काय केलं, मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तर माझ्या व्हिडिओला एवढे व्ह्यूज येऊ नाही लागले, कारण की तीन वर्ष झाले होते स्टार्ट करून आणि मध्येच चॅनल मध्येच व्हिडिओ टाकणं बंद केलं आणि आता परत चालू केलं. मग त्याच्यानंतर स्वामींचे व्हिडिओ टाकू लागलं, पण मग काय झालं काय माहिती, मला असं वाटायला वाटायला लागलं की आपण आपल्या एज्युकेशनवर व्हिडिओ टाकू, जसं की मी अभ्यास करत असते, मी एम पी एस सीची स्टडी करते, तर मग मी त्याच्यावर व्हिडिओ टाकू असं वाटलं. मग मी काय केलं, स्वामींच्या नावानेच स्वामींची सेवा तर करतेच, पण स्वामींचीच प्रार्थना वगैरे करून मी काय केलं, माझं माझं स्टडीचे टाकत होते व्हिडिओ. त्यातला एक व्हिडिओ आहे तो नऊशे व्ह्यूज आलेली त्याला, पण पुढं काही पळालाच नाही एक व्हिडिओ. मग मला वाटलं की अरे बाबा एक व्हिडिओला आपला नऊशे व्ह्यूज वगैरे आलेले, बाकीचे पण व्हिडिओ पळू शकता, आपण काय करा मेहनत चालू ठेवा, हप्त्यातून निदान एखादा दोन जरी व्हिडिओ टाकला तर बस झालं. पण शॉर्ट व्हिडिओ मी रोज टाकते, कारण की शॉर्ट व्हिडिओमुळं काय होतं माहिती का, रोज शॉर्ट टाकल्याने काय होतं माहिती का, आपले व्ह्यूज वाढतात आणि सबस्क्रायबर्स पण लवकर होतात. मग सबस्क्रायबर्स पण लवकर होता. मग त्याच्यामुळं मी काय केलं, मग सबस्क्रायबर्स माझे मी दोन महिने व्हिडिओ टाकले लगातार लगातार, म्हणजे कधी मध्ये टाकत नव्हते, असंच काही पण काम निघायचं मध्येच. तर मग मी काय केलं, व्हिडिओ टाक टाकायचे दर दररोज तर नाही, पण मग जसं वेळ मिळेल तसं टाकायचे, दिवसातून दोन तीन, कधी कधी टाकतच नव्हते. पण मग तसं दोन महिन्यात मी माझं चॅनल जे आहे ते हाफ मॉनिटाईज केले, पाचशेच्या वर सबस्क्रायबर झाले. तर प्लीज खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ, कारण की स्वामींच्या नावाने मी चॅनल यूट्यूब चॅनल ओपन केलं. आत्ता जर खरंच डोळे बंद केले तर स्वामींची मूर्ती मला दिसते. तर बघा खरंच स्वामींचं खूप खूप आभार, स्वामींमुळे मी आज माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झालं आहे, हेच माझ्यासाठी खूप सारं यश आहे. माझं पूर्ण मॉनिटाईज नाही झालं, हाफ झालं आहे, पण तरी पण मला खूप खुशी होते, कारण की हेच माझं यश मला वाटतं आहे आणि खूप मेहनत घेतली मी यासाठी. आणि तसंच सांगायचं झालं तर खूप साऱ्या बहिणी की बहिणी आहे की त्या यूट्यूबवर येतात आणि मध्येच बॅक होऊन जातात, पण तसं नका करू, तुम्ही सातत्य ठेवा, या आणि काम करा, नक्कीच यश मिळतं. मी सुद्धा मी सुद्धा खूप प्रयत्न करते, पण अजून माझं चॅनल फुल मॉनिटाईज नाही झालं, हाफ झालं, पण हाफ झालं पण ते पण खूप झालं माझ्यासाठी, कारण की हाफ मॉनिटाईज होण्यासाठी खूप लोकं मेहनत करतात, पाच पाच सहा सहा महिने, तरी त्यांचं होत नाही. माझं दोन महिन्यामध्ये झालं, हे खूप स्वामींना मी धन्यवाद देते आणि स्वामींच्या नावाला मी स्वामींच्या नावाचं मी जय जयकार करते. आणि तुमच्या सगळ्यांचा यूट्यूब फॅमिलीचा, माझ्या सगळ्या सबस्क्रायबरांचं, सगळ्यांना मी सगळ्यांचे मी आभार मानते. आणि तसंच तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं, तुमचा असंच आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या आणि मला पुढे न्या, हेच सांगेन, बाकी काही सांगणार नाही, कारण की <laughs> मला याची खुशी पण होते की माझं चॅनल मॉनिटाईज झालं. Bye, thank you, bye bye.